नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती काय चालू आहे, कापसाला कशा प्रकारे माग मागणी मिळते, येणाऱ्या काळामध्ये कापसाचे काय भाव राहतील, तज्ज्ञांचे काय मत आहे, याबाबत संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. देशातील कापूस आयातीवर आयात या यंदा उच्चांक पातळीवर पोहोचले आहे. सत्तावीस लाख गाठी आयात, ब्राझीलमधून सर्वाधिक आयात. देशातील घटते उत्पादन आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील कमी दर यामुळे देशात यंदा कापसाची आव आयात वाढली आहे. चालू हंगामात पहिल्या आठ महिन्यामध्ये आयात गेल्या सहा वर्षातील उच्चांक पातळीवर पोहोचली आहे. देशात सत्तावीस लाख गाठी कापूस आयात झाली. विशेष म्हणजे यंदा अमेरिका आणि ऑस्ट्रेलियापेक्षा ब्राझीलमधून जास्त आयात झाली. आंतरराष्ट्रीय बाजारात आजही भाव कमी आहे. यामुळे कापूस आयात आणखी वाढण्याची शक्यता असल्याचे आयातदारांचे म्हणणे आहे. भारत कापूस निर्यातदार देश म्हणून ओळखला जातो. मात्र देशातील घटते उत्पादन आणि वाढता वापर यामुळे आयात वाढत आहे. देशातील कापूस उत्पादनांना यंदा गेल्या अनेक वर्षातील उच्चांक पातळीवर पोहोचले गेले, तर दुसरीकडे कापसाचा वापर स्थिर आहे. त्यामुळे भारताला कापूस आयात करून गरज पूर्ण करावी लागत आहे. दुसरे म्हणजे देशात उत्पादन कमी झाले, मात्र मागणी असल्याने दरही सुधारले, तर आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव दबावातच आहे. त्यामुळे देशात आयात वाढत आहे. चालू हंगामात ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते मे दोन हजार पंचवीस या काळात सत्तावीस लाख गाठी कापूस आयात झाला. गेल्या संपूर्ण आर्थिक वर्षात पंधरा लाख गाठींची आयात झाली होती. यापूर्वी दोन हजार अठरा एकोणीसमध्ये पस्तीस लाख गाठी कापसाची आयात झाली होती. निर्यात मात्र गेल्या अठरा वर्षातील सर्वात कमी दिसत आहे. आज आतापर्यंत देशातून केवळ तेरा लाख गाठी कापूस निर्यात झाला. यापूर्वी दोन हजार आठ नऊमध्ये नीचांक म्हणजे तेवीस लाख गाठी कापूस निर्यात झाला होता. यंदा एवढी निर्यात होण्याची शक्यता कमीच असल्याचे निर्यातदारांचे म्हणणे आहे. यंदा सर्वाधिक आयात ब्राझीलमधून झाली, कारण ब्राझीलच्या कापसाचे भाव कमी होते. ब्राझीलमधून यंदा आतापर्यंत साडेसहा लाख गाठी कापूस आयात झाला आहे. त्यानंतर अमेरिकेतून सव्वा पाच लाख गाठी, ऑस्ट्रेलियातून पाच लाख गाठी, मालई देशातूनही एक लाख एकूण सत्तर हजार गाठी, इजिप्तमधून त्र्याऐंशी हजार गाठी कापसाची आवक झाली आहे. विशेष म्हणजे या यावर्षी सर्वच देशामध्ये देशामध्ये कापसाचे भाव भारतापेक्षा कमी होते, त्यामुळे देशात कापसाची आयात वाढली आहे. तर अशाच प्रकारची माहिती मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.